अकलूज येथील जयशंकर उद्यानाच्या सुशोभीकरणासाठी शासनाने 1 कोटी रुपये मंजूर केले आहेत.
अकलूज इथल्या जयशंकर उद्यानाच्या सुशोभीकरणाकरता शासनानं 1 कोटी रुपये मंजूर केले असून यामध्ये जिजाऊंसह छत्रपती शिवराय आणि धर्मवीर संभाजीराजांच्या प्रतिमा आणि पुतळे उभारणार असल्याचं माजी सरपंच शिवतेज सिंह मोहिते पाटील यांनी जाहीर केलं. त्याचवेळी त्यांनी निविदा प्रक्रिया सुरू झालं असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
आज खरं तर अकलूज नगर परिषदेच्या माध्यमातून, त्याचबरोबर अकलूज मध्यवर्तीच्या माध्यमातून आज ज्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला आपण वंदन करतो, आपण गेल्या जसं उत्तमराव माने शेंडगे साहेबांनी सांगितलं, इथं उपस्थित सर्वच पदाधिकाऱ्यांची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती की आपल्या या जयशंकर उद्यानामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्याचबरोबर मा जिजाऊंचा पुतळा स्मारक या उद्यानामध्ये उभारण्यात यावा. त्यासाठी आदरणीय धैर्यशील भैया असतील, आदरणीय रवींद्र असतील, यांच्या माध्यमातून आपण सातत्याने गेले काही वर्ष प्रयत्न करत होतो आणि मागच्या वर्षी आपल्याला निश्चितप्रमाणे त्यात कुठेतरी यश आलं. जवळपास 1 कोटी रुपयाची तरतूद आपण ह्या स्मारकासाठी आतापर्यंत केलेली आहे. निश्चितप्रमाणे.
दरम्यान जयशंकर उद्यानात छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव अकलूज नगर परिषद तसंच मराठा सेवा संघ, अखंड मराठा समाज, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड यांच्या वतीनं साजरा करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मराठा सेवा संघाचे पुणे विभागीय अध्यक्ष उत्तमराव माने शेंडगे, अकलूज नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दयानंद गोरे, अण्णासाहेब शिंदे, धनाजी साखळकर, बंटी जगताप, सचिन गायकवाड, लावंड, वनिता कोरडकर, शारदा चव्हाण, अक्काताई माने, अजित माने, सिद्धेश्वर नागटिळक, सुवर्णा घोरपडे आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रथम संभाजी महाराजांच्या प्रतिमेस शिवतेज सिंह मोहिते पाटील आणि उपस्थितांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बोलताना उत्तमराव माने यांनी याच ठिकाणी शिवराज्याभिषेक सह सर्व कार्यक्रम नगर परिषदेच्या माध्यमातून व्हावेत अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली.